शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. जून महिना संपूर्ण उद्यापासून जुलै महिन्याची सुरुवात होत आहे. उद्यापासून महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाचा जोर मोठ्या वाढणार आहे, तर पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागांमध्ये उद्यापासून पुढील दोन ते तीन दिवस पावसात खंड पाहायला मिळणार आहे. जाणून घेऊया सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर पाहूयात कोणत्या ठिकाणी उद्या संपूर्ण विदर्भामध्ये दरम्यान पावसाचा जोर वाढणार आहे. अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीतच सर्वच विदर्भामध्ये उद्यापासून मोठा जोरदार पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात पाहिले तसंच नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, मनमाड परिसरामध्ये तसेच इतर उत्तर महाराष्ट्र या भागांमध्ये उद्या दरम्यान हलका ते मध्यम पावसाचा पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. कोकणामध्ये मात्र जोर वाढेल पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार आणि इतर कोकणाच्या काही भागांमध्ये मोठ्या मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो असा इशारा देण्यात आला आहे. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.